नमस्कार, तुम्ही पाहत आहात न्यूज एटीन. मी श्वेता बेरड. स्वारगेटहून कल्याणकडे जाणाऱ्या शिवशाही बसला अचानक आग लागली. आमचे प्रतिनिधी रेहान ठाकूर यांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे मुंबई एक्सप्रेसवर कल्याणकडे जाणाऱ्या शिवशाही बसने अचानक पेट घेतला. चालकाच्या सावधानतेमुळे बारा प्रवाशांचे जीव वाचले, ज्यामध्ये दोन महिला व एक अपंगाचा समावेश आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी अल्फाज टाईमला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.